कुछ भी बोलने का नहीं, वरना वो जबान हम लोग सही पे रखेंगे नहीं, ये तुम लोग याद रखना.
नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून भाजप आमदार नितेश राणे हे आपल्या वादग्रस्त विधानांमुळे कमालीचे चर्चेत आहेत. सध्या त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर हिंदू जनाक्रोश सभा सुरू आहेत, ज्यात ते मुस्लिमांना टार्गेट करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत.
माझ्या हिंदू भावांना मी सांगतो, दांड्या असा त्याच्या जागेवर घाला तर तो परत घरी वाकला नाही पाहिजे. त्यांच्या कुठल्या महिलेकडे बघी वाकड्या नजरेने बघितल्यानंतर जिवंत ठेवतात का?
दरम्यान आता नितेश राणे हे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. तर झालं नेमकं असं, आज हरियाणा आणि काश्मीर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. हरियाणामध्ये भाजप पुन्हा एकदा सत्तेत आली आहे आणि काँग्रेस यंदा सत्तेत येईल असा अंदाज एक्झिट पोलनं वर्तवला होता. तो अंदाज फोल ठरलाय. भाजपनं हॅट्रिक केली आहे. आता यावर नितेश राणे यांनी भाष्य करत पुन्हा एकदा मुस्लिमांना डिवचलंय. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे नेक रहेंगे, hashtag Haryana assembly election two thousand twenty four असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे मुस्लिमांना डिवचलंय. यावर आता नेटकऱ्यांनी देखील प्रतिक्रिया दिल्यात. अनेक जणांनी नितेश राणे यांना समर्थन दिलंय, तर काही जणांनी म्हटलंय, तुम सारा दिन नफरत फैलाते रहो, तुम्हारे जैसे लोगों को यही काम है. जर देश सुरक्षित हातात आहे तर हिंदू खतऱ्यात कसा? मैं कुछ बोलूंगा तो बवाल हो जाएगा, असं एक नेटकरी म्हणतोय.